श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती स्थापना विधी पाहणार आहोत. आपण जर आमच्या संस्कृत साधना चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पूजेसाठी लागणारे साहित्य आपण स्क्रीनवरती पाहून घेऊ. सर्व साहित्य घेऊन आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. शुचिर्भूत होऊन स्वच्छ आसनावरती आपल्याला बसायचं आहे. समई, तुपाचे निरांजन, उदबत्ती लावून घ्यायची. श्री गणेशाय नमः. यजमानाने स्वतःच्या डोळ्याला पाणी लावून घ्यायचं आहे. ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरशुचिः सर्वं शुचिः. ज्या ठिकाणी आपण गणपती स्थापना करणार आहोत, गणपती बसवणार आहोत, त्या ठिकाणी त्या स्थानावरती एक लाल कपडा, लाल पीस त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि तांदळानं त्यावर छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या काढलेल्या स्वस्तिकावरती गणपतीची मूर्ती मांडायची आहे. यजमानांनी स्वतःच्या कपाळाला गंध लावायचा. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. आचमन करावं. आचमन म्हणजे डाव्या हातानं उजव्या हातावरती पळीने पाणी घ्यायचं आणि 3 वेळा पाणी प्राशन करायचं आहे. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. 2 पळ्या संध्यापात्रामध्ये पाणी सोडायचं आहे. गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. त्यानंतर नमस्कार करायचा. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. उजव्या हातावर पाणी घ्यायचो. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. पाणी संध्यापात्रात सोडायचं. प्राणायाम करायचा. प्राणायाम येत नसेल तर हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणावं. ओम नमो भगवते वासुदेवाय.
गणपतीसमोर 2 विड्याची पानं, त्यावर सुपारी, पैसा, खारी, खोबरं, हळकुंड, बदाम विडा मांडायचा आहे. हात जोडून गणपतीचं स्मरण करा. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमेस्तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धयेत्. विश्वेशं माधवं धुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गंगा भवानी मनकर्णिकाम्. 11 वेळा शांततेनं नमस्कार करावा. ओम लक्ष्मीनारायणाभ्य नमः. ओम उमामहेश्वराभ्य नमः. ओम वाणीहिरण्यगर्भाभ्य नमः. ओम शचीपुरंदराभ्य नमः. ओम माता पितृचरणकमलेभ्यो नमः. ओम इष्टदेवताभ्यो नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. ओम स्थानदेवताभ्यो नमः. ओम वास्तुदेवताभ्यो नमः. ओम एतत् कर्म प्रधानदेवताभ्यो नमो नमः. उजव्या हातावर पाणी घ्यावं. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आपल्या गोत्राचा उच्चार करावा. गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र म्हणावं. स्वतःचं जन्मनाव माहीत असेल तर जन्मनाव म्हणावं, चालू नाव घ्यावं. माझ्या पाठीमागे म्हणा. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक विहितं भाद्रपद शुक्लपक्ष चतुर्थी तिथी प्रीत्यर्थं कुलाचार कुलधर्म अंगभूतं पार्थिव गणेश देवता यथाशक्ती यथामिलित उपचार द्रव्यैः पूजनंच करिष्ये. संध्यापात्रामध्ये पाणी सोडायचं. हात जोडून गणपतीला नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणेशान्मा नमस्कारान् करोमि.
आता सर्वात पहिले आपल्याला भूमिपूजा करायची आहे. त्यामुळे भूमीला एक गंधफूल व्हायचं आहे. कर्मभूम्ये नमः. सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. भूम्ये नमः. नमस्कारान् करोमि. त्यानंतर आपण पूजेला घेतलेला जो तांब्या आहे, पाणी आहे, त्या पाण्यावरती म्हणजे तांब्यावरती उजवा हात झाकण ठेवायचा आणि गंगेचं स्मरण करायचं. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. हात काढून घ्यायचा आहे. त्या पूजेच्या तांब्याला चारीही दिशांनी गंध लावायचा. गंध लावायचा क्रम पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर अशा क्रमाने आपल्याला गंध लावायचा आहे. पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः. पाण्यामध्ये एक फूल वाहून पाण्याला नमस्कार करा. अपां पत्ते मध्ये वरुणाय नमः. पुष्पं समर्पयामि, नमस्कारान् करोमि. त्या पूजा केलेलं पाणी सगळ्या आपल्या साहित्यावर शिंपडायचं आहे. स्वतःच्या अंगावर शिंपडून सगळी जागा स्वच्छ करायची आहे. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सवायाभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः. आता जी समई आपण लावलेली आहे त्या समईची पूजा करायची आहे. समईला एक गंधफूल वाहा, हळदी कुंकू वाहा. चंद्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायत, श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत. कर्मसाक्षी दीपनाथाय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्ते. दीपनाथाय नमः. नमस्कारान् करोमि. त्यानंतर सूर्यनारायण भगवंताला नमस्कार करायचा. आदित्यस्य नमस्काराणि कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तरसहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. कर्मसाक्षी सविता सूर्यनारायण नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. शंख घंटीला एक एक गंध फूल व्हायचा आणि शंख घंटीला नमस्कार करायचा. आगमनार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां घंटानादं प्रकुर्वीत पश्चात घंटां प्रपूजयेत्. त्वं पुरा सागरोत्पन्नो विष्णुना विधृते करे निर्मितः सर्वदेवेश पाञ्चजन्य नमोऽस्तु ते. सनकसनन्ददेवताभ्यः प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. उजव्या हातात पाणी घेऊन संध्यापात्रात सोडायचं. अनेन पूजनेन भूमी दीपदिवाकरः प्रियतान्न मम.
आता पार्थिव गणपतीला या ठिकाणी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. मूर्तीनां घृतेन अभ्युज्य तदुपरि दुग्धमिश्र जलधारां पातयेत. थोडंसं पाणी आणि दूध एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी दूध एकत्र करून घेतल्यानंतर दुर्वानं ते पाणी गणपतीच्या मूर्तीवरती प्रोक्षण करायचं आहे, शिंपडत राहायचं आहे. ओम समुद्रसतवावकयागणे परिव्ययामसि पावको अस्मभ्यग् शिवो भव. हिमसतवाजरायुनागणे परिव्ययामसि पावको अस्मभ्यग् शिवो भव. उपजमन्नुपवेतसेव तरणदिक्वा अग्ने पितमपामसि मण्डुकिता विरागैः सेमन्नो जिद्दं पावकवर्णगुं शिवङ्गृधि. प्राणदा अपानदा व्यानदा वर्चोदा वरिवोदाः अन्यांस्ते अस्मत्तपन्तु हेतयः पावको अस्मभ्यग् शिवो भव. आता मूर्तीवरती मूर्तीच्या हृदयाला म्हणजे डाव्या बाजूला उजवा हात लावायचा आपला आणि आपल्या डाव्या बाजूला आपल्या हृदयाला आपला डावा हात लावायचा आहे. डोळे बंद करायचे आहे. आपल्यामध्ये जसा प्राण आहे तसा त्या मूर्तीमध्ये प्राण येत आहे अशी भावना करायची. ओम आं ह्रीं क्रों यं रं लं वं क्षं सं हं ळं क्षं सः ह्रीं ओम आं ह्रीं क्रों अस्यां पार्थिवगणेशमूर्तीनां प्राणा इह प्राणाः जीव इह स्थिताः सर्वे इंद्रियाणि वाङ्मनःत्वचक्षुश्रोत्र जिह्वा घ्राण पाणि पाद पायुपस्थानि इहैवागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा. हात काढून घ्यायचा. दुर्वानी थोडंसं तूप गणपतीच्या डोळ्यांना लावायचं. नेत्रोन्मीलनं वृत्रस्यासि कनेन चक्षुर्दा आसी चक्षुर्मे देही. दुसऱ्या दुर्वानी थोडंसं मध गणपतीच्या तोंडाला लावायचं आहे, म्हणजे गणपतीला थोडंसं मध चाटवायचं आहे. बालभोगार्थे मधुनैवेद्यम प्राणदा अपानदा व्यानदा वर्चोदा वरिवोदाः अन्यांस्ते अस्मत्तपन्तु हेतयः पावको अस्मभ्यग् शिवो भव. परत आपला उजवा हात गणपतीच्या डाव्या हृदयाला लावायचा आहे आणि आपला सुद्धा हात आपल्या डाव्या छातीला लावायचा. डोळे बंद करून शांततेनं 15 वेळा ओम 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 असा जप करायचा. तोपर्यंत आपला व्हिडिओ पॉज करून ठेवा. जप झाल्यानंतर हातामध्ये अक्षदा घेऊन गणपतीचं ध्यान करायचं. शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं परशुकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला व्यालुलं लंबोदरं च मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि. गणेशा नमः. ध्यानार्थे आवाहनार्थे गणपतीला अक्षदा वहा. अक्षदां समर्पयामि. गणपतीच्या पायावरती फुलानं किंवा दुर्वानं पाणी शिंपडा. पादयोः पाद्यं समर्पयामि. श्रीगणेशाय नमः. पाद्यस्नानं समर्पयामि. त्यानंतर गणपतीच्या हातांवरती पाणी शिंपडा. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. गंगणपतये नमः. त्यानंतर गणपतीच्या मुखावरती पाणी शिंपडा. गंगणपतये नमः. मुखे आचमनीयं समर्पयामि. गंगणपतये नमः. त्यानंतर गणपतीच्या डोक्यावरती पाणी शिंपडा. गंगणपतये नमः. स्नानं समर्पयामि. त्यानंतर गणपतीवरती पंचामृत शिंपडा. पय दधी घृतंचैव मधु शर्करायुत पंचामृतमयानीत स्नानार्थं प्रतिगृह्यताम. पंचामृत शिंपडल्यानंतर पुन्हा चांगलं पाणी शिंपडा. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. श्रीगणेशाय नमः. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. त्यानंतर थोडासा गंध गणपतीला लावायचा आहे. दुर्वा फूल गणपतीला वाहायचं. पंचामृतपूजा परिपूर्णार्थे गंधपुष्पैः संपूज्य. संध्यापात्रात 2 पळ्या पाणी सोडायचं. स्थापित धूपमाग्रापयामि. स्थापित दीपं दर्शयामि. समोर ठेवलेला विडा आहे, विड्याच्या पानावर थोडी साखर ठेवायची आणि त्या विड्याला पाणी फिरून नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारान करोमि. गणपतीला नमस्कार करायचा. श्री गणेशाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान करोमि. आता गणपतीवरती वाहिलेलं फूल आणि दुर्वा काढून घ्यायचे आहे. त्या फुलाचा वास घेऊन ते फूल कपाळाला लावा आणि डाव्या बाजूला जमिनीवरती ठेवून द्या. पूर्वनिर्माल्य वंदनपूर्वकपुत्रे विसृज्य. दुसरं एक फूल गंधामध्ये बुडवून गणपतीवरती व्हायचं आहे. अभिषेकार्थी गंधाक्षपुष्पैः संपूज्य. आता पुन्हा पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, उजव्या हातामध्ये दुर्वा घ्यायची आणि गणपतीचा आपल्याला आता अभिषेक करायचा आहे. दुर्वानी थोडं थोडं पाणी गणपतीवर शिंपडत राहा आणि मनामध्ये ओम गं गणपतये नमः असा जप करा. ओम नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम्.
अवानूचा नमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदं त्वत्तो जायते सर्वं जगदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदं त्वयि लयमिष्यति सर्वं जगदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों। गणादिं पुरमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेणरुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्तिरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निचरुद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ॐ गङ्गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं हृदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायत्यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे। ॐ शांती शांती शांती। गणपतीला गंध लावायचा। श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यताम्। गणपतीला जानवं घालायचं आहे. जानवं हे डाव्या खांद्यावर आलं पाहिजे. ओम यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापते यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः. यज्ञोपवीतं समर्पयामि. कापसाची वस्त्रमाळ केली असेल तर कापसाची वस्त्रमाळ गळ्यात घाला. सर्वभूषादिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपपादिते तुभ्यं वाससी प्रतिगृह्यतां. कर्पूरवस्त्रं समर्पयामि. श्री गणेशाय नमः. गणपतीवर गुलाल अक्षदा व्हायची. अक्षदां समर्पयामि. अभिरगुलालं समर्पयामि. हळदी कुंकू गणपतीला व्हायचं.
हरिद्रापीतवर्णा च सदा सौभाग्यदायिनी हरिरेनार्चितो देवा मतशान्तिं प्रयच्छमि. कुङ्कुम कामिका दिव्यं कामना कामसंभवा कुङ्कुमेनार्चितो देवा मतशान्तिं प्रयच्छमि. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. गणपतीवर लाल फूल व्हायचं. माल्यादीन सुगंधीनी मालत्यादीन प्रहोमयार्थानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृहीतां. दुर्वा व्हायची. कांडात कांडात प्ररोहन्ति परुकः परुगस्परि एवानो दुर्वे प्रतनुसहस्रेण शतेन च दुर्वाङ्कुरपत्रं समर्पयामि. गणपतीला हार घालावा. ज्या अहर्जमदग्नैः श्रद्धायै मेधायै कामान्द्रियायै ता अहं प्रतिगृह्णामि. जशसा च भगेन च पुष्पमालिकाम् अर्पयामि. गणपतीला धूप किंवा उदबत्ती ओवाळावी. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंधोत्तमः अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. तुपाची निरंजन ओवाळावी. साज्यंचवर्त्य संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह दीपं दर्शयामि. नैवेद्यासाठी पेढे आणले असेल, मोदक आणले असेल तर समोर ठेवायचे आहे. नैवेद्याच्या खाली पाण्याने चौकोनी मंडळ करा आणि त्याच्यावर तो नैवेद्य ठेवा. फळं आणले असतील, केळी, अजून कुठले फळं आणले असेल 5 प्रकारचे, तर ते मांडू शकता. पेढे, महानैवेद्य आता गणपतीला दाखवायचा आहे. गणपतीच्या नैवेद्याला पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. गणपतीला नमस्कार करा. नमस्कारान् करोमि. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र दुःख वघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी ते निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. या ठिकाणी आपले गणपती पूजन संपन्न झालेलं आहे. त्यानंतर आता आपण गणपतीची आरती करून घ्यावी आणि आपल्या जवळच्या कुठल्या गुरुजींना यथाशक्ती दक्षिणा द्यावी, जेणेकरून पूजेचं फळ आपल्याला मिळेल. आपल्याला जर आम्हाला दक्षिणा पाठवायची इच्छा असेल तर स्क्रीनवरती आमचा फोनपे, गुगल पे नंबर दिलेला आहे, आपण त्यावर दक्षिणा पाठवू शकता. धन्यवाद.